बापात घरी दारू का नाही? हा?
मला दारू सोडायची इच्छा आहे, पण अनेक ठिकाणी जाऊन सुद्धा माझी दारू सुटत नाही, असं गाराणं तुम्ही अनेकांच्या कुटुंबात ऐकलं असाल. मात्र आता कितीही अट्टल दारुडा असू द्या, त्याची दारू अवघ्या 5 मिनिटात सुटल्याशिवाय राहणार नाही. आता एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून एका दारुड्याची दारू एका बाबाने अवघ्या एका मिनिटातच उतरवली. दारू सोडायला गेलेल्या एका व्यक्तीची बाबाने अशी काही धुलाई केली जे पाहिल्यानंतर कोणाचाही थरकाप उडेल. मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. viral video मध्ये तुम्ही पाहू शकता, एक बाबा समोर अनेक लोक बसलेली आहेत. यानंतर त्यापैकी एक जण बाबाच्या अगदी समोर येऊन बसतो व तो काही बोलण्या अगोदरच बाबा त्या व्यक्तीच्या केसांना धरून त्याची जबर धुलाई करायला सुरुवात करतो. बाबा आपल्या हाताने त्याच्या कानशीला तर त्याच्या काही पाठीवर जोरदार लगावतात. ही मारहाण एवढी जबर आहे की सर्व खोलात तो आवाज घुमतो. एका जनावराप्रमाणे बाबा त्या व्यक्तीला मारू लागतात. मारण्यादरम्यान त्याला काहीतरी बोलतानाही दिसतात. हा व्हिडिओ नेमका कुठचा आहे हे अद्यापर्यंत कळू शकलं नाही. मात्र लोक या बाबाकडे दारू सोडवायला येत असल्याचं व्हिडिओत होणाऱ्या संभाषणावरून लक्षात येते. एका खोलीत बाबा बसलेले आहेत. बाजूला एका टोपल्यात अगरबत्ती व बाजूलाच एक त्रिशूळ उभं असल्याचं दिसते. घरातील भिंतींवरही देवदेवतांचे फोटो असल्याचे दिसते. यावरून हे बाबाचं व्यसनमुक्ती केंद्र असल्याचं कळतं. याच ठिकाणी दारू सोडायला आलेले बाबांचे भक्तही दिसतात. दारू सोडवायला आलेल्यांची तर 100% दारू सुटेल, पण पाहणाऱ्यांची देखील दारू सुटेल असा थरारक व्हिडिओ तुम्ही पुढे बघाच.
बापात घरी दारू का नाही? हा? त्या बापात घरी दारू का नाही?
सोय दिखे दो ना.
त्या बापात घरी दारू का नाही? का सांगू ना तुला?
हा.
तुम्हाला दारू सोडायची असेल तर बाबाकडे या, बाबा फटक्यात दारू सोडवतील असं कॅप्शन देऊन बाबाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तर अनेकांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर राग अनावर झाल्याचे दिसते. दारू सोडवणं चांगलं आहे, मात्र त्यासाठी अमानुष मारहाण करणं देखील चुकीचं असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. तर अनेक गमतीशीर प्रतिक्रिया देखील लोकांनी इथं दिल्याचं दिसतंय. प्रतिक्रिया देताना एक जण म्हणतो, दारू सोडवणं खूप कठीण आहे, अशा दारुड्यांसाठी हेच योग्य आहे. तर दुसरा एक जण म्हणतो, दारू सोडवायची असेल तर बाबांकडे जा, मी गॅरंटी देऊन सांगतो 100% दारू सुटेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या बाबांकडे दारू सोडायला गेल्यानंतर दारू सुटेल का ते नक्कीच कमेंट करून सांगा.